नमस्कार, मी सुजाता. मध्यंतरी पुण्यामध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आणि तनिषा भिसे यांचं मृत्यू प्रकरण हे एकदम जोरदार विषय गाजत होता. मीडियामध्ये, विशेषतः मराठी मीडियामध्ये तर असं आहे ना की या लोकांना सर्वच क्षेत्रातलं A to Z knowledge असतं. त्यामुळे आपापल्या ज्ञानाप्रमाणे आपला अहवाल ते स्वतःच तयार करतात आणि त्याच्याप्रमाणे रिपोर्टिंग करून मोकळं होतात. कारण त्यांना त्याच्या मागे काय न्यायाची चाडबीड काही नसते. त्या दिवशीचा TRP त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असतो. अगदीच त्या तिथे आंदोलन चालू असताना मी जेव्हा मी स्वतः पुण्यातच राहते, त्यामुळे पुण्याच्या त्या रस्त्याने मी जेव्हा गेले, काही आंदोलन करते तर स्वतःचं सेल्फी काढण्यात गुंग होते. मग खरोखरच वाटतं तुम्हाला की या सगळ्या लोकांना या महिलेच्या ज्ञानाची कुठे काही पडलेली आहे? मीडिया असू दे नाहीतर हे आंदोलन करते असू देत. त्यामुळे काय होतं, मूळचा जो मुख्य विषय आहे ना तो कुठेतरी बाजूला राहतो आणि नको त्या गोष्टी समोर यायला लागतात. प्रश्न आहे इथं रुग्णांच्या सुरक्षिततेचा आणि त्यांना दिलेल्या जाणाऱ्या ट्रीटमेंटचा. आता हे प्रकरण इतकं तापलं कारण यामध्ये कुठे ना कुठेतरी एखाद्या आमदाराचा कुठेतरी ओळख होती, संदर्भ होता म्हणून. हे जर का नसतं ना तर सामान्य पेशंटप्रमाणे तनिषा भिसे प्रकरणसुद्धा असंच झाकोळलं गेलं असतं. कुठल्याही मीडियाने त्याची कुठलीही कसली कदाचित दखलही घेतली नसती. पण मग असं का? महाराष्ट्रात अनेक आहेत की ज्यांनी चुकीच्या ट्रीटमेंटमुळे जे आयुष्यभराच्या मरण यातना भोगतायत, त्यांच्या न्यायाकडे कुठल्या आमदाराने कधी आवाज उठवलेला बघितलाय? अजिबात नाही. या लोकांच्या न्यायाच्या बाबतीत न्याय व्यवस्था किंवा कुठल्या तरी हॉस्पिटलशी संदर्भातली एखादी संस्था किंवा सरकार यांना कुठे काही पडलेली आहे असं कधी बघितलं? कधीही दिसणार नाही. मुळात तर हॉस्पिटलची लॉबीच इतकी प्रचंड आहे की एखाद्या मेडिकल निग्लिजन्सची केस मीडियासमोर आणायलासुद्धा मीडिया हिंमत करत नाही. आता जरी हिरिरीने केलेलं असेल रिपोर्टिंग तरी जनरली ते करत नाहीत तसलं काही. आणि केसेस असंख्य आहेत, कधी आपण बघितलं त्याचं रिपोर्टिंग टीव्हीवर झालेलं? म्हणूनच म्हणते की नको त्या गोष्टी जेव्हा समोर यायला लागतात ना तेव्हा मूळ प्रश्न कुठेतरी बाजूला राहतो. तनिषा भिसे प्रकरणात जर का मीडियामध्ये अशा गोष्टी येत होत्या तर त्यांचाच अहवाल धरायला पाहिजे आपण, कारण समोर ज्या गोष्टी येत होत्या त्यामध्ये हे स्पष्टपणे हॉस्पिटलकडून हे सांगितलं गेलेलं होतं की तंत्रज्ञानाद्वारे जर का जी प्रेग्नन्सी एखादी बाई जर का तो उपचार घेत असेल तर त्याच्या मागे कुठे किती प्रिकॉशन घ्यायला लागते किंवा एकूण तिथे कॉम्प्लिकेशन्स कुठली निर्माण होऊ शकतात पुढे किंवा आत्ता आहेत किंवा एकूणच त्या संदर्भातली सगळी माहिती जर का रुग्णाला दिली असेल तर इथं कुठंतरी हा पण विचार समोर आला की उपचारांसाठी ती बाई रेग्युलर हॉस्पिटलमध्ये जात नव्हती. मग याचं काय कारण आहे? याला तुम्ही हॉस्पिटलला तर दोष देऊ शकत नाही. त्यांचं काम आहे सांगणं, इन्स्ट्रक्शन पाळणं न पाळणं हे शेवटी पेशंटचं काम आहे. मग तिथं कुठेतरी हेळसांड झाली आहे का हेही बघणं महत्त्वाचं आहे. या बाबतीतला दुसरा मुद्दा मला इतका खटकला की प्रत्येक रिपोर्टिंगमध्ये कसं काय CCTV footage available आहे आणि 5.5 तास पेशंट इथे वेटिंग एरियामध्ये बसून होता. हे जेव्हा तुम्ही वार्तांकन करता तेव्हा एकदाही पेशंटच्या नातेवाईकांना वाटलं नाही की 5.5 तास हा कालावधी खूप मोठा आहे हो. आपल्या पेशंटची जर का तब्येत इथं बिघडत चालली आहे तर forget about that Dinanath Mangeshkar hospital. तिथं जर का तुम्हाला ट्रीटमेंट मिळत नाही आहे तर कशाला थांबलात तिथे? हा प्रश्न एवढ्यासाठी गरजेचा आहे की इथं तुम्हाला दोष देणं किंवा हा प्रकार नाही आहे. इथं विचार असा येतो की जर का तुम्ही दुसरीकडे तिला हलवलं असतं, म्हणजे तिथून 10 मिनटाच्या अंतरावर संजीवन हॉस्पिटल आहे किंवा पुन्हा हॉस्पिटल आहे. पुन्हा हॉस्पिटल तर अतिशय सुसज्ज हॉस्पिटल आहे, मग तिथं का नाही हलवलं? म्हणजे गरज एवढ्यासाठी आहे की त्या आज माऊलीचा जीव वाचला असता. इथं कुणावर दोषारोप करण्याचा विचार नाही आहे. प्रश्न असा येतो की त्या महिलेचा जीव आपल्याला वाचवता आला असता का? ज्या वेळेला ठपका आपण दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवर ठेवतोय तो ठपका तुम्हाला नंतरही ठेवता आला असता की यांनी आम्हाला वेळेवर ट्रीटमेंट दिली नाही, आम्ही तिथं थांबलो, तिथं नाही मिळाली म्हणून आम्हाला इकडे यायला लागलं. पण या दोषारोपांमध्ये कुठंतरी दीनानाथ मंगेशकरची ही जी बाजू आहे की इथं कशी ट्रीटमेंट दिली जाते ही पण ऑटोमॅटिकली लोकांच्या समोर आली असती आणि त्या महिलेचा जीव पण वाचला असता. आज त्या दोन बाळांनी आपली आई गमावली. एका स्त्रीचा मृत्यू जेव्हा होतो ना तेव्हा त्या कुटुंबाला पूर्णपणे, एक पेशंटचा, स्त्री पुरुष कोणी असू दे, पेशंटचा जेव्हा मृत्यू होतो त्यावेळेला पूर्ण सहानुभूती मीडियाची, जनतेची, सरकारची, सगळ्यांची सहानुभूती त्या कुटुंबाला गेलेली असते. त्यामुळे त्या क्षणी कुटुंबाकडनं जर का कुठली हेळसांड झाली आहे का, म्हणजे आपली प्रिकॉशन घेण्याच्या बाबतीत किंवा कुठे दुर्लक्ष झालं आहे का, ऑब्व्हियसली हे कोणी मुद्दामून कोणीच करत नाही, पण अनावधानाने असे चुका जर का एखाद्याच्या जीवावर बेतत असतील तर हे कळणं एवढ्यासाठी गरजेचं आहे की या तंत्रज्ञानाद्वारे ज्या नवीन महिला या उपचारांद्वारे प्रेग्नन्सी चा चान्स घेणारे आहेत त्यांना हे कळणं गरजेचं आहे की आपली छोटीशी चूक कुठे आपल्याला महागात पडू शकते, यासाठी हा विचार गरजेचा आहे. इथं कोणाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याचा प्रश्न येत नाही.
जेव्हा अशी एखादी केस येते त्यावेळेला हॉस्पिटलवर पहिला दोष जातो, पण त्याच वेळेला प्रिकॉशन कुठल्या घ्यायला पाहिजे होत्या पेशंट्सनी हे सुद्धा चर्चेद्वारे समोर येणं गरजेचं आहे. मग ते त्यावेळेला मी तर अपेक्षाच करत नाही की ज्या वेळेला पेशंटचा मृत्यू झालेला आहे तेव्हा मीडियाने हे प्रश्न त्यांना विचारावेत. नाही, आता अहवालामध्ये ते समोर येईलच, पण प्रश्न असा येतो की त्याच्या आधीच मीडियाने आपण कोण नक्की दोषी आहे याचा आरोपपत्र ठेवून मोकळे झालेले असतात. हे येणाऱ्या काळासाठी अतिशय धोकादायक आहे, कारण तुमच्या याच अशा रिपोर्टिंगवर कुठल्या कार्यकर्त्यांनी तिथे जाऊन घैसासांच्या वडिलांचं दवाखान्याची नासधूस केली किंवा काय, त्यांचा काय संबंध आहे बाय the way तिथे? अगदी घैसासांचं वैयक्तिक रुग्णालय असेल तरी तुम्हाला तिथे जाऊन तोडफोड करायचा अधिकार कोणी दिला? ही जी आत्ता वृत्ती बोकळत चालली ना कार्यकर्त्यांची की इमिजिएट कुठला तरी डिसिजन घेतात. म्हणजे बरेच वर्षापूर्वीची घटना आठवली या निमित्ताने की ठाण्याला शिवसेनेचे नेते आनंद दिघे यांचा मृत्यू झाल्यानंतर त्या मृत्यूला रुग्णालय दोषी आहे का नाही, डॉक्टरचा दोष आहे का नाही हे न बघताच कार्यकर्त्यांनी ते हॉस्पिटल स्वतःच निर्णय घेऊन जाळूनही मोकळे झाले. अरे मग एवढं सुसज्ज हॉस्पिटलमध्ये कितीतरी तिथं रुग्ण होते ना, त्यांच्या जीवाची कोणी काळजी घ्यायची? मग त्याचा विचार केला तुम्ही? कार्यकर्त्यांनी एकदम असा हातात कायदा घेणं अजिबातच योग्य नाही आहे आणि त्याला कृपा करून या बाबतीत तरी कठोर कारवाई करा. रुग्णालयावर तर तुम्ही ठपका ठेवलाय ना, एक अहवाल येईल, जी कोणी संस्था असेल, सरकारची असेल किंवा मेडिकलच्या रिलेटेड कुठली जी संस्था असेल ती त्यांच्यावर कारवाई करेलच. पण कार्यकर्त्यांनी स्वतःच एकदम न्याय किंवा कायदा हातात घेऊन ह्या असल्या कुठल्या तरी गोष्टी करणं ही सवयच सगळ्या कार्यकर्त्यांना लागलेली आहे, जी पूर्णपणे चुकीची आहे आणि त्याच्या बाबतीत सरकारने अतिशय कडक कारवाई करणं गरजेचं आहे. आता कार्यकर्ते कुठल्या का पक्षाचा असेना, सरकारच्या असल्या तरीसुद्धा, कारण यामध्ये पुढे पेशंट्सला काही गोष्टींना सामोरं जायला लागायची शक्यता आहे. शेवटी जर का आपल्याला धोका होतोय म्हणल्यावर हॉस्पिटल किंवा डॉक्टर स्वतःच्या प्रिकॉशनसाठी कुठले निर्णय घ्यायला लागले, शक्यता अशी होत नाही. एखादा समोरचा पेशंट सिरियस आहे आणि त्याला वाचण्याची 1% फक्त शक्यता आहे असं असलं तरी डॉक्टर ती 1%ची रिस्क घेतात. मग असं असताना परत तुम्ही त्याच्या मृत्यूला जर का डॉक्टरांना जबाबदार ठेवायला लागलात तर हे कितपत योग्य आहे? मग डॉक्टर अशी प्रिकॉशन सांगूनसुद्धा जर का तुम्ही निग्लिजन्स करत असाल तर त्याचा ठपका रुग्णांवर ठेवून मोकळा होतील. एकमेकांवर दोषारोप करून हा प्रश्न सुटणार नाही आहे. यामध्ये हॉस्पिटल्सनी सुद्धा आपली जबाबदारी समजणं गरजेचं आहे. तसंच रुग्णांनी सुद्धा डॉक्टरांनी दिलेले इन्स्ट्रक्शन आपण व्यवस्थित पाळतोय का नाही, आपणच आपल्या निग्लिजन्सने जर का कुठेतरी काहीतरी स्वतःसाठी जर का आपण काही कॉम्प्लिकेशन्स निर्माण करतोय याची जाणीव पेशंट्सला पण असणं गरजेचं आहे. काय होतं, आपल्याला मेडिकलचं नॉलेज नसल्यामुळे काही गोष्टी लाईटली घेतल्या जातात, पण तीच एखादी घटना आपल्या जर का पुढे कुठेतरी जाऊन कॉम्प्लिकेशन्स निर्माण करून आपल्याला जीवाला धोका निर्माण करू शकत असतील तर त्या ठिकाणी ही जागरूकता गरजेची आहे. म्हणून हा विषय गरजेचा आहे की तिथं कुठेतरी हेळसांड झाली का हे बघा. कुठल्याही अहवालाचा त्यांना विचार करायला, तिथे इन्व्हेस्टिगेशन करायला काही वेळ जाणारच. ती समिती जी नेमलेली आहे त्यांचा अहवाल समोर येऊ दे आणि त्याच्याप्रमाणे कठोरातली कठोर शिक्षा रुग्णालयाला द्यायला पाहिजे, यात कोणाचंच दुमत नाही. पण मग ते आधी अहवालाप्रमाणे समोर येऊ दे आणि मग तुम्ही पाऊल उचला. तुम्ही तिथं आंदोलन करताना ऑलरेडी तिथे जे रुग्ण आहेत त्यांच्याही तिथे जीवाला तुम्ही धोका निर्माण करताय ना. कारण मॉब जर का असाच कुठला तरी व्हायलंट झाला आणि एखादी दुर्दैवी दुसरी कुठली तरी घटना घडली, जशी शिवसेनेने तिथं घडवली सिंघानिया हॉस्पिटलमध्ये, तर तो दोष कुणाला द्यायचा? मग त्या रुग्णांचा तर त्याच्यात काहीच दोष नाही. यासाठी आंदोलन करताना सुद्धा खूप ॲग्रेशन दाखवू नका. तुम्ही निषेध जरूर करा, पण कुठलंही त्याला वाईट वळण लागणार नाही याची काळजी आंदोलनकर्त्यांनी सुद्धा घेणं गरजेचं आहे. कारण कित्येक वेळेला समोर जो अवेलेबल आहे स्टाफ तो एवढ्या सगळ्या मॉबला कंट्रोल करायला कदाचित पुरेसा असू शकत नाही. यातून एखादी दुर्दैवी घटना घडणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. यासाठी हा व्हिडिओ एवढ्यासाठी मी केला की मी असंख्य लोकांशी किंवा वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जेव्हासुद्धा मी चौकशी केली, मी स्वतः दीनानाथला कधी ॲडमिट नव्हते, पण माझे नातेवाईक होते किंवा माझ्या ओळखीतले पण काही लोकं दीनानाथमध्ये त्यांनी ट्रीटमेंट घेतलेली आहे. पण एकाही व्यक्तीने मला हे सांगितलेलं नाही की डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं पैसे भरा, आम्हाला फक्त त्यांनी एस्टिमेट दिलेलं होतं. डॉक्टर कुठलाही तुमच्यावर जेव्हा उपचार करणार असतात आणि हे सुद्धा जेव्हा नवीन तंत्रज्ञानाने तुम्ही जेव्हा एखादा उपचार घेताय तेव्हा ते कॉस्टलीच जातात, यात तर काही वाद नाही. मग त्यावेळेला हॉस्पिटलकडून किंवा डॉक्टरकडून एस्टिमेट तुम्हाला दिलं जातं. पैशाची मागणी डॉक्टरने केली का हॉस्पिटलच्या एखाद्या डिपार्टमेंटने केली हे कळणं गरजेचं एवढ्यासाठी आहे की 99% वेळेला कुठल्याही जेव्हा एखादा स्पेशलिस्ट असतो त्याचा पेशंट जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो त्यावेळेला त्यांना इंटिमेशन जातं की तुमचा पेशंट इथे ॲडमिट झालेला आहे, इमर्जन्सी आहे, ताबडतोब तुम्ही या.
या वेळेला डॉक्टर स्वतःचा कुठलाही वेळ घालून पेशंटच्या नातेवाईकांना एवढे पैसे आणून भरा भरा असं सांगत बसत नाही. त्यामुळे ही या गोष्टीत कुठंतरी साशंकता आहे मनात, म्हणून हा मुद्दा गरजेचा आहे. जो दोषी आहे ना, डिपार्टमेंट दोषी असेल ना, तर तो हॉस्पिटलचा मुद्दा आहे, तो डॉक्टरचा नाही. डॉक्टर जर का त्याला माहितीच नसेल पेशंट ॲडमिट आहे का नाही, तर तो ट्रीटमेंट देणार कुठनं? आणि 5.5 तास हे थांबणं हे डॉक्टरांच्या दृष्टीने त्यांना माहिती होतं का, हेही महत्त्वाचं आहे. बरं चला, त्यांना माहिती होतं आणि तरी त्यांनी त्यांना ट्रीटमेंट दिलेली नाही. या संपूर्ण याच्यात जर का अहवालात डॉक्टर दोषी आहेत आणि रुग्णालय पण दोषी आहे, त्यावेळेला त्यांच्यावर कारवाई होईल तर होईल, पण मग त्यावेळेला रुग्णाचा जीव पेशंटच्या नातेवाईकांनी एवढ्या धोक्यात कसा काय घातला हेही तितकंच कळणं महत्त्वाचं आहे. म्हणून हा विषय महत्त्वाचा आहे. इथं कुणावर दोषारोप मी एवढ्यासाठीच म्हणते की दोषारोप मी करत नाही आहे, कारण तो अधिकार आपला नाही. आपल्याला त्याच्यातली जोपर्यंत संपूर्ण 100% सत्यता माहिती नाही तोपर्यंत आपण कुणावरही असे दोषारोप करू शकत नाही. त्यामुळेच अहवाल येऊपर्यंत निष्पक्षपणे जोपर्यंत त्याची कुठलीही जाच होईपर्यंत कोणालाच, पेशंट्सला एकदम दोष देऊ नका किंवा हॉस्पिटलला किंवा डॉक्टरलाही 100% दोषी ठरवू नये मीडियाने. इथं मीडियाची जबाबदारी अतिशय महत्त्वाची असते, पण ते कुठेतरी पाळताना दिसत नाही. आता या अनुषंगाने हा विषयसुद्धा महत्त्वाचा येतो की ज्या वेळेला या केसमध्ये एखाद्या आमदाराचा संदर्भ होता तेव्हा या गोष्टीला एवढा हाईप मिळाला, पण मग जे इतके वर्ष जे मेडिकल व्हिक्टिम्स महाराष्ट्रात आहेत की ज्यांना आजतागायत न्याय मिळालेला नाही आणि ते न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, तिथं आमदार साहेब काय करतायत? कुठल्या आमदाराने आजतागायत त्यांच्यासाठी काय केलेलं आहे? काही नाही. सरकार काय करतंय का? काही नाही. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल हे डॉक्टरांचे संघटन आहे, त्यामुळे ते त्यांना वाटलं तर ते न्याय देणं आणि न देणं हे एका थर्ड पार्टीचं काम असायला पाहिजे, तरच निष्पक्षपणे नक्की कोणाची चूक आहे हे ते ठरवू शकतात. पण महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने, मी स्वतः एक मेडिकल विक्टीम आहे, पण मेडिकल विक्टीम मी कशातली आहे? अनएथिकल प्रॅक्टिसमध्ये. मेडिकल इन्शुरन्सचा फायदा घेण्यासाठी कट मारले जात आहेत याची काही कल्पना नाही आहे सरकारला का? पूर्ण अनभिज्ञच आहे? आणि डॉक्टर असं 100% सांगू शकतात की अशा केसेस होत नाही आहेत म्हणून? असं शक्यच नाही. मेडिकल इन्शुरन्सचा फायदा घेण्यासाठी अनएथिकल प्रॅक्टिस सर्रास चालू आहे, तुम्हाला कळणार पण नाही तुम्हाला कधी कट मारला जातो आहे. मग त्या बाबतीत सरकार काय करते? अशा एखाद्या सर्जरीमध्ये किंवा जिथं रुग्णाला ट्रीटमेंटची गरज होती पण तिथे काहीतरी चूक झाल्यामुळे त्याला जे अपंगत्व येते त्याच्यातनं त्याला न्याय तर मिळतच नाही. 15-15, 20-20 वर्ष लोक केसेस लढतायत पण न्याय मिळालेला नाही आहे. तिथं आमदार साहेब आता तुम्ही आवाज उठवणार आहात का?
अनायसे या प्रकरणामुळे तुम्हाला किती जागरूकता आहे रुग्णांच्या बाबतीत हे समोर आलेलं आहे. तर मग हाच मुद्दा घेऊन आता सरकारमधला कुठला आमदार पेशंटसाठी कुठल्याही एखाद्या कारवाईचा किंवा एखाद्या कुठल्या तरी नवीन सुरुवातीची काहीतरी प्रयत्न करेल की त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे? न्याय हा प्रत्येकालाच गरजेचा आहे हो. तनिषा भिसे यांचा मृत्यू झाला तो दुर्दैवी होताच, यात वादच नाही काही. पण मेडिकल व्हिक्टिम्स जे आहेत की ज्यांना जिवंतपणे मरणप्राय यातना भोगायला लागत आहेत, की कायमचं अपंगत्व आलं आहे, त्यांना काय न्याय देणार आहात तुम्ही? उद्या त्यांना तुम्ही न्यायामध्ये किती पैसे द्यायचं ठरवलं तर पैशाने मी जाऊन हेल्थ विकत घेऊ शकत नाही हो बाजारात. मग या अशा अनएथिकल प्रॅक्टिसवर काय धोरण आहे सरकारचं? ही चर्चा तेवढ्यापुरती होईल. हे तनिषा भिसे प्रकरण एकदा थंड पडलं की परत ये रे माझ्या मागल्या कालचा गोंधळ योग्य, असं ते आपल्या इथं आहे सगळं. या सगळ्या एकूण जी परिस्थिती आहे ना सामाजिक, याच्यामध्ये न्यायाची चाड किंवा कुठल्याही ह्या भ्रष्टाचाराला प्रतिकार वगैरे काहीही नाही. त्यावेळेला जी घटना घडते त्यावेळेला मीडियाला इम्पॉर्टंट असतो त्यांचा TRP. आंदोलनकर्ते ज्या अर्थी आले होते ना त्या अर्थी ते बघितले सगळे, ते वेगवेगळ्या पक्षांचे कार्यकर्ते होते. म्हणजे थोडक्यात इथे एक आमदार उतरलाय म्हणून राजकारण चालू आहे, म्हणजे त्याच्याबरोबर आम्हाला पण रुग्णांची किती काळजी आहे हे दाखवण्याचा तो केविलवाणा एक प्रयत्न होता. पुढे ते प्रकरण तुम्ही धसास नेणार आहे का, किंवा अशा परत घटना घडू नये ह्याच्यासाठी काय तुमच्याकडे उपक्रम आहेत का, किंवा तुम्ही काय केलं आहे का? पुढचा आता एक मुद्दा महत्त्वाचा येतो आहे की कॅशलेस इन्शुरन्सच्या बाबतीत, म्हणजे आपण पुढे मेडिकलला आपल्याला काही प्रॉब्लेम नको म्हणून आपण इन्शुरन्स पॉलिसी भरतो आहे. वाटेल ते सध्या प्रीमियम आहेत, अक्षरशः 40-40 50-50 हजाराच्या रेटमध्ये प्रीमियम भरतो आहे. पण हॉस्पिटलमध्ये गेल्यावर अचानक जर का तुम्हाला कोणी सांगितलं की अरे तुमचा इन्शुरन्स आमच्या हॉस्पिटलमध्ये चालतच नाही, आता ऑपरेशन तर गरजेचं आहे, जा घरी जाऊन 10 लाख घेऊन या तरच आम्ही ऑपरेशन करणार. तुम्ही ऑपरेशनचे पैसे भरा आणि नंतर जाऊन तिथं मेडिक्लेमकडनं किंवा इन्शुरन्स कंपनीकडनं तुम्ही पैसे परत घ्या, म्हणजे क्लेम तिथे लावा. काय करणार आहे आपण? म्हणजे पैशाची पण घरी व्यवस्था करून ठेवायला लागणार आहे आणि इन्शुरन्सचे प्रीमियम पण भरायचे आहेत. ही दुहेरी कसरत आता रुग्णांची होणार आहे. याकडे सरकारचं लक्ष आहे का? कुठला सामाजिक कार्यकर्ता, कुठला आमदार, कुठला खासदार या प्रकरणात लक्ष घालतोय किंवा घालायची इच्छा आहे? या घटना घडतायत, मग त्याच्याकडे कुणाचं लक्ष आहे? कुठली समिती आहे की जी अशी इन्शुरन्स कंपन्यांचे कॅशलेस जे क्लेम्स आहेत ते नाकारले जात आहेत याच्या गोष्टीकडे कुठलं तरी ठाम कारवाई करते?
हे पण सरकारने समोर आणावं ना. एकूणच तनिषा भिसे या प्रकरणाने वैद्यकीय क्षेत्रातला भ्रष्टाचार तर समोर आणलेलाच आहे, पण या प्रकरणात संपूर्ण जनतेचं लक्ष एवढ्यासाठी आहे की हा प्रश्न प्रत्येक नागरिकाच्या आरोग्याशीच निगडीत आहे. एकदा तो पेशंट झाला की मग तो आमदार आहे का खासदार आहे का सामान्य माणूस आहे का गरीब कनिष्ठ कुठल्या धर्माचा काहीही राहत नाही, तो फक्त एक पेशंट असतो. मग अशा वेळी ह्या बाबतीतल्या या क्षेत्रातला भ्रष्टाचारचं पूर्णपणे बिमोड होणं गरजेचं आहे असं वाटत नाही का तुम्हाला? हा सगळ्यात समक्ष राजकीय नेत्यांना माझा प्रश्न आहे की बाकी तुम्ही महागाई, बेरोजगारी बऱ्याच विषयांवर बोलता, पण मेडिकलच्या बाबतीतले जे गैरप्रकार चालतात, जो भ्रष्टाचार आहे त्याच्यावर कुठलंही सरकार कुठलंही पाऊल उचलताना दिसलेलं नाही. ते या निमित्ताने आता तुम्ही किमान उचलाल अशी अपेक्षा फक्त करायची. आणि कार्यकर्त्यांना मी खरंच एक नम्र विनंती करते, अशा घटना दुर्दैवीच असतात, तिथं तुम्ही जरूर आंदोलन करा, तिथं न्यायासाठी तुम्ही मागणी करा, लोकशाहीने आपल्याला दिलेला अधिकार आहे, पण तिथे कुठेतरी प्रोवोक होऊन असं गैरप्रकार घडणार नाही याची काळजी तुम्ही पण घेणं गरजेचं आहे. आपण एकत्र येऊन काम करून, म्हणजे रुग्णालयाला सुद्धा त्यांची स्वतःची, डॉक्टरांना त्यांची स्वतःची प्रिकॉशन जर का गरजेची वाटायला लागली तर काही सिरियस केसेस उद्या त्यांनी जर का नाकारायला सुरुवात केली, शक्यता कमी आहे पण नाकारायला सुरुवात केली तर आपल्याला ते कळणारही नाही आणि दोष आपल्याला त्यांना देऊनही चालणार नाही. यासाठी गरजेचं आहे की रुग्णालय प्रशासन, डॉक्टर्स, सरकार आणि सामान्य जनता यांनी कुठंतरी सामंजस्याने एकत्र येऊन चांगलं याच्यातमध्ये काम करून सामान्य नागरिकांना उपचारांच्या बाबतीत दिलासा कसा मिळेल आणि आरोग्य कसं चांगलं राहील यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासाठी हे आवाहन आहे. इन्शुरन्स कंपन्यांनी सुद्धा स्वतःचे आणि रुग्णालयांचे जे जे विषय आहेत त्याच्यासाठी कृपा करून रुग्णांना किंवा पेशंट्सना आयत्या वेळेला तुम्ही असे सरप्राईजेस देऊ नका. हा प्रश्न वेळीच कुठल्या तरी सरकारकडे, एखाद्या समितीकडे, एखाद्या खात्याकडे मांडून तुम्ही मिटवा अशी नम्र विनंती करून मी आजचा व्हिडिओ संपते. नमस्कार.